नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, काल रात्रीपासून पाऊस पडतोय आणि आत्ताही पाऊस आहे, म्हणजे आता सकाळ झाली तरीही पाऊस आहे. आणि मी जरा आलो होतो तर गावामध्ये. मित्रांनो, हा जो पाऊस आहे ह्या तुम्हाला दिसते ते आहे केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी मी राहिला आहे. आणि बघा, पाऊस म्हणजे एकदम चालूच आहे. रात्रभर पाऊस पडला, आज सकाळी पाऊस आहे. थोडंसं किराणा संपला होता आणि तो आणण्यासाठी मी बाहेर आलो होतो, पण पाऊस चालूच आहे. रस्त्याने बघा मस्तपैकी गाड्यांची ये जा चालू आहे आणि वर बघा पूर्ण आभाळ भरलेलं आहे. मस्त वातावरण आहे, पाऊस छानसं वातावरण आहे. आणि पाऊस असल्यामुळं आज कामाला पण सुट्टीच आहे, त्यामुळं निवांत घरी आहे. त्यामुळं चला म्हणलं एक इथला व्हिडिओ दाखवा. बघा खाली सगळं पाणी साचलेलं आहे. मित्रांनो, तुमच्या भागात पाऊस आहे काय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असताना चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.